नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 15 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 111 क्विंटलची, कमीत कमी 2188, सरसंद्र आहे 2263, जास्तीत जास्त दर 2338 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 4 क्विंटल, कमीत कमी 1851, सरसंद्र आहे 2125, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 23,196 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र आहे 4645, जास्तीत जास्त दर 5016 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र आहे 4950, जास्तीत जास्त दर 5400 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी, आवक 2 क्विंटल, कमीत कमी 5200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5200 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 1024 क्विंटल, कमीत कमी 6506, सरसंद्र आहे 6601, जास्तीत जास्त 6651 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 6 क्विंटल, कमीत कमी 6601, सरसंद्र आहे 6626, जास्तीत जास्त दर 6651 रुपये क्विंटल जाते पांढरा. शेतमाल उडीद जाते काळा, या ठिकाणी आवक 1498 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र आहे 4500, जास्तीत जास्त 5245 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 1 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्र आहे 7000, जास्तीत जास्त 7000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा, आवक 3170 क्विंटल, कमीत कमी 3950, सरसंद्र 4218, जास्तीत जास्त 4685 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.